अजून आमचा एक पण सीन झाला नाही. आम्ही रेडी झालोय आता कधीपासून. ही सायलेंट मोड मध्ये गेली, ती मनातल्या मनात प्रिपरेशन करते आपण काय बोलणार ना.
कुठल्यांचं डोलं तुझं दिसत.
पण तू पनवती जाहीर करू शकते.
हे ना माझ्याबद्दल चुकीचं बोलताय का, याला जाहीर निषेध आहे माझा.
खरं तू काही इथं चालला का?
अरे दादा पाल होती ती.
हॅलो गाईज, नमस्ते, welcome welcome back my YouTube channel Rutika Shelar here. आमचं आज आहे सॅमचं series आणि भरपूर लोक आलेले आहेत. आपला दादा सुद्धा आहे, कॅमेरामॅन, आणि त्याच्या जोडीला सुद्धा आहेत आणि अजून मुली सुद्धा आहेत. मला नावं तर नाहीत माहीत अजून, ओळख करून तुम्हाला सांगते मी. आणि आपण कशी shoot करणार आहोत तुम्हाला सगळे दाखवणार आहे मी, नक्की बघा. हे तुझा काय रोल आहे ग, काय करायची तुला ऍक्टिंग?
हिला काही नाही, हिला घ्यायला पाहिजे कशाने.
हा कामाला ठेवायची वाटतं हिला घरात, हिचा रोल तोच आहे हा का?
ती बोलले ना.
होय, तू कितवीला आहे का?
काल बोलले ती नोकर आहे.
तिसरीला आहे, मग जाते ना शालेय बिलेत, करते का अभ्यास? आज सुट्टी मारली का मग? नाही, आज संडे नाही का?
ती मॅडमला शिकवते.
मॅडमला शिकवते तू? शिकवत असाल ना ती, का असते म्हणजे काहीतरी मॅटर आहे. हे काय स्टार्टिंग?
हाय गाईज, फुल सपोर्ट करा, फुल फुल. नव्याने सुरुवात करतो आपण शून्यापासून.
पहिला पहिला series.
Series काहीतरी नवीन करू आपण.
गाईज, आपल्या आता सिरीजचा स्टार्टिंगचा सीन आहे.
कॅमेरा बघूच नको, तर तुळशीला दर्शन करता लगे.
डायरेक्टर साहब बहुत ही डेंजरस आहे आज. मध्ये यारा होईल चाललाय याचा आखी सिरी होईपर्यंत काय होईल काय माहीत. टमऱ्यान आणलाय उचलून, त्याचा काय काम आहे त्या माहीत नाही. आता बोलतो तिकडे शेतावर जायचे, त्याचा काहीतरी सीन आहे. हा.
ट्रेनर बरोबर नाही.
मला
ट्रेनर बरोबर आहे.
बरा झाला, इज्जतचा सवाल होता आता सगळ्यांच्या समोर. हा ना.
हॅलो.
हॅलो.
हा बोल ना.
कुठे आहेस रे?
अरे तुला किती वेळा सांगितलं रे, घरात असल्या नको मला फोन लावत जाऊ येडे.
काय प्रॉब्लेम आहे? मी तर घरात असले तुझ्याशी बोलतो ना.
अरे पण घरी जर माहीत झालं तर आंबाला एकांमध्ये लाव वापस घे.
अजून आमचा एक पण सीन झाला नाही. आम्ही रेडी झालोय आता कधीपासून. हा याला लेट होईल म्हणून मी आधी रेडी व्हायला गेली आणि अजून यांचा काही नाही, रिक्षा बिक्षा खोलायची बोलतात आता. किती टाइम लागेल काय माहीत आता.
एक दोन कपडे वाले टाकायला असतात.
माझं सेटअप घेऊन.
कधीपासून रेडी झाले? जमाना झाला रेडी झाल्या.
अर्धा एक तास जास्त.
यो पोता बघा.
गाईज.
अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया देख.
सॅम बोस्टेचा मार्केटमध्ये आता एक आले.
कुठच्या शिवला? कोणता टेलर होता तो?
टेलर नाही.
खतरनाक शिवलाय पण काय पण बोल.
मॉडेल.
लॉन्चिंग केले या शर्टची.
असंच काहीतरी.
आजच झालाय लॉन्च तो.
तुला आतमध्ये टोचत नाही का तो पोता?
तोच रे पण कोणा सांगू माझे दुःख, काहीतरी करायचे मला करिअर मध्ये पुढे जाऊन.
बाबा.
बट टाचणे रे टोच त्याला तर निंबूला है ना उपसून काढायचं.
तोच विषय हा का नुसता तोच विषय धरेल. हसून घे जवरा हसायचे तेवढा. तुला हसायचे नाही, हे सायलेंट आहे.
नाही.
ही सायलेंट मोड मध्ये गेली, ती मनातल्या मनात प्रिपरेशन करते आपण काय बोलणार ना.
नको दही कुठे?
दही मजा नाही आया और कुछ बोल.
एकच एकच
मुक्काच विकास बोल, निघ ना मुक्काच.
नाव जोरे, बरोबर आहे. नाव जोरे, नाव जोरे.
ये भी ठीक आहे.
नाव जोरे.
मला हसायला येतंय.
तू हसली ना तर फसली. हसली तर अख्खा दिवस हसशील. ऑफिस गर्ल जरा. हा हेच पाहिजे.
ये सिरियसली घ्या, टाइम नाही आपल्याकडं.
इकडे चाले पाठांतर करायला लागले मनांच्या मनात.
डायलॉग सांगितलं.
डायरेक्ट घ्या, थांबा.
त्याच्यानंतर ती काय बोलेल?
ते आहे ना मॅटर वारवाचे ना.
क्लिप आहे का?
मॅटर वारवाची आहे.
मॅटर वा मी तुम्हाला सांगतो रे जोरी झुपा.
थोडा बाय गावठी कशी वादवत होतो तसा वादवत होतो.
माणूस जर चांगला असेल तर दुनिया विचारते, माणूस जर खराब असेल तर कुठल्यांचं डोलं तुझं दिसत का ग? कुठल्यांचं डोलं तुझं दिसत नाही तुला? तू काला मागे येते? अरे नाही का?
कव्वा निघून आला अजून याचा निघायचा पत्ता नाही. कधी जायचा? डोका दुखायला लागला.
बसून बसून जेव्हा कटाला आले असं कुठे पोरे आम्हाला सांगितलं का लवकर ये ना, अजून याचा पत्ता नाही.
नाही, पाय दुखले का तुमचे?
लेग मारून.
हा ऑपरेटिंग चालू आहे वाईसची. ए पोत्या बाब्या.
कधी निघायचा? इथंच 12 वाजलं, बोलतो 12 वाजायचे, एवढा टाइम कुठं?
हो ना, याला पाहिजे आता ना अजून
हा.
हा चालू.
असं बोल ना.
काय सांगत नाही बरोबर, डीओपी बरोबर नाही याला, जा तिकडे कुठेतरी.
खिडकी नको हो का?
नाही.
आई कुठे आहे तुमचा पोऱ्या? बा त्या पोरीवाल्याने 12चा टायमिंग दिले, अजून निघायचा पत्ता नाही.
पोत्या बाबा मध्ये दम नाही आई, डबल या पोत्या बाबा भारी पाहिजे असं, म्हणजे पोत्या असं नॉर्मल वाटतं.
कसा पाहिजे?
असा पोत्या बाबा असं म्हणजे दम नाही ते.
बाबा कुठं रिक्षा आलाय?
आई असा हात पण
ए पोत्या बाबा, कुठं रिक्षा आलाय? काय झालं ना?
हा, यो कडक होता एकदम. वेल डन, वेल डन.
समोर माणूस दुसरा बरोबर.
काय सांगलं असतं म्हणजे आम्हीच केलं असतं.
तर आता आपण जेवून घेऊ थोडासा. ते म्हणजे सुरुवात झाली बाबा आता सिरीजला, भरपूर झाले, अर्धी बाकी आहे. आपण जेवून घेऊ आधी. तर आपल्याला जेवण आलेलं आहे आणि जेवणात आहे चिकन आणि शाकाहारी पण आहे. आज रविवार आहे तर आम्ही आज नॉनव्हेजच खाऊ ना ग?
नीट खाऊ.
ठीक.
आता ये झाला विषय स्टॉप.
ओके.
समजला विषय?
समझ्या?
नाही, तू नाही समजा.
नाही, तू नाही.
बोल ना घरी काय झालं?
बारा गावचा टेन्शन आला इकडं.
काय येतो पहिला बघ माझा.
काय समजत नाही मला ह्यो काय बोलतो.
बोल मग सांगितलं.
हा गाईस, आमचा सिरीज बनवायला थोडासा उशीर होतोय कारण आमचे DOP खूप नवीन आहेत आणि ही आमची पहिली सिरीज आहे, तर तुम्ही सुद्धा समजून घ्या आणि आम्ही पण समजून घेऊ.
अरे पोर बघायला जायचे, ये ना लवकर तयारी करून.
कला तुझी सपाटलेली बहिणी संशय जेली ना माझ्या जवळ, सॉरी.
ठीक, हे बघा, बघितलं ना तुम्ही आता, असे सिच्युएशन आहेत आमच्या. आम्ही इथं मग आलो टेक करायला आमचा. आता कधीपासून, सकाळपासून एक सुरुवात होती आमची आणि नेमकी काय आलं असेल, माईकची चार्जिंगच संपली आणि आता काय ती चार्जिंग होईपर्यंत आम्हाला बसायला लागेल गप.
तर तू पनवती जाहीर करू शकते.
हे ना माझ्याबद्दल चुकीचं बोलताय का, याला जाहीर निषेध आहे माझा. घेऊ घ्या, घेऊ.
काय घेऊ घ्या?
आपला दिवस आल्यावर.
आम्हाला असं
स्वतः पैसे देईल तेव्हा ना.
फायनान्स करेल तेव्हा.
पोत्याला लागेल पोता स्टेडियम.
पोत्याला रागाला वाटतं.
हाय गाईज.
गाईसला सोड आणि पटकन तू टेक घ्यायचा. आता काय ते ते माईक कुठे आहे? चार्जिंगला.
ये पुणे जाना पटकन.
काय करू मी?
विचारू तिकडे पोरजा पटकन चल. हाय गाईज.
ब्लॉग नंतर बनव.
तो गाइस, फाइनली हमारी बारी आ गई है. कैसा लग रहा है? काहीच घेतला ना आमचं, सकाळपासून दुःखी येत आम्ही. गाईस, गाईस, काय चाललंय? पाहुणे आलेत बघायला. ये देखो, ये भी आर्टिस्ट है यहाँ पे. गिम्बल है का ड्रोन? ओए, गिम्बल है का ड्रोन है?
हे पण आलो पाहिजे का?
पाहिजे ते चालतं.
स्वागतम.
मला तर भांडण आली लगे एकत्र आल्या. व्लॉग घेतो मग मला अजून समजत नाही नक्की व्लॉग कोणाच आहे, कारण म्हणजे माग काय बोलतच नाही. मूवीचा shoot घ्यायला ना यांनी.
स्वागतम.
आल्या लगीन मोराला आल्या.
बाकी सगळे भागाई ये चल आता या ठीक आहे.
आई लगीन मोडून जाणार का आज तुम्ही? काय ठरवून आल्यात? नाही, दुसरी आहेत का ती? डॉली.
झाला? ह्यो तर आमच्या कुत्रीचा नाव आहे. जोरात बोला का?
बोल बोल बोल.
काही बोलल्यानंतर तुम्ही बोला.
दाखवा एकदा बोलून. जोरात जोरात.
गेला.
बोलशील बोलशील बोल.
बोला पटकन.
होय होय होय.
पोरगं नाव काय?
डॉली.
अरे लगे
बघ.
चिमटा घेतला लगेच तुला बोलायला का? असा हात लावला ना, असा हात लावला लगेच, असा हात लावला.
पोरगं नाव काय?
डॉली.
बघत ना, लगेच बोलायला का बोलायला यावं. शिवाय वाट लावली. त्या जाते ना घरी.
बासच असतो. पोरीच्या बासच कंट्रोल नाही.
बस नको ना. बस नको तू. अरे ये तर बरोबर आले का आवाज? मोठ्या आवाज बरोबर आले का?
आमचं पप्पा डेंजर आहेत, सगळ्यांना हाकलतील.
पोरगं नाव काय?
डॉली.
लगे मोहराला का धमवाला आले आहो. डिलीट नको मारू. लगे चल घे, वेल वेल बाई.
बोल 1 2 3 बोल पटापट.
गेला वाटक्या जाचे ना.
तर गाईज, हे सीन बघा.
नाही, आता बोलून दाखव.
तुम्ही बघा आता. आता ते काका बोलतील बघा.
रेडी?
हा, रेडी.
एक.
Mummy mummy mummy.
अरे तसंच कंटिन्यू कर ना तिथे.
लगे इकडे घे ना. याला
आता आजाला घे.
मम्मी.
बरोबर.
अरे तू पुढे कुठं आलाय?
समय इथं ए बच्चू पाटील, आपण ना बच्चू.
अरे तू काही इज्जत घालवा आला का इथं? हा.
काय झालं? काय झालं?
बस कर, बघ.
अरे दादा.
अरे तू काही इथं इज्जत घालवा आलाय का?
अरे दादा, पाल होती ती.
अरे पाल होती सांगतो.
बघू जरा, लाल झालाय का? केलं?
मी नाही केलं.
मग आज सगळं संपलं आता. पाणी आलं डोळ्यात, दाखव ना डोलं.
घे ना पटकन, घे ना ये.
आमचा प्रयत्न स्टार आहे.
घे ना, बोल ना. हा, थांबून घे. जोरात बोल, थांबून घे.
आमचा प्रयत्न स्टार आहे.
स्टार आहे, स्टार. इंस्टाग्राम वाली याची आयडी बॅन करते.
आमचा प्रयत्न स्टार आहे. तुमच्याकडे नाचायचं येतं का नाही?
काय म्हणताय यार? लगेच आताची सुरुवात यांना माहिती चुकणार आहे बोलायच्या आधीच. बाबा.
ये मला.
ऑलमोस्ट आमचा shoot डन झालेला आहे आणि लास्ट माझा वन सीन राहिलेला आहे आणि मी पटकन टेक देते आणि मग घरी. Bye bye bye. Next series मध्ये असलो तर भेटू, येणार ना?
सिरीज हो डायरेक्टर इकडे.
अय चल, बाय बाय.
बाय.
अय बाय.
बाय.
फाइनली अपना पॅकअप हो गया है और हम लोग जाते अभी घर. खूप टाईम झाला, आता मला इथून जायचं आहे टिटवाळ्याला, तिकडून ट्रेन पकडायची आहे. पहिला तर मी होते फ्रेश, कारण साडी घातली. चला.